ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. यशोदेचं वात्सल्यानं कृष्णाबद्दलचं रडणं बघून उद्धव सुद्धा गहिवरला. उद्धव म्हणाला, हे भाग्यवान मातापितांनो, तुम्ही खेद करू नका. तुम्ही लवकरच कृष्णाला पाहाल. श्रीकृष्णांना कुणीही प्रिय नाही, अप्रिय नाही, कुणी मित्र शत्रू, उत्तम अधम नाही. त्यांच्याकडं सर्वांच्या बद्दल समभाव आहे. त्यांना माता पिता सुद्धा नाहीत, पण कृष्णाहून कोणतीही वस्तू वेगळी नाही, कारण तेच एकमेव सत्य आहेत. तरीही त्यांना कसलाही अभिमान नाही. असं बोलता बोलता पहाट झाली. तेव्हा उद्धव म्हणाला, तुम्हाला तर सर्वत्र कृष्ण दिसतो आहे. मी ब्रह्माच्या सर्व व्यापकतेचा उपदेश करतो, पण अजूनही मला तसा अनुभव आलेला नाही. खरोखर तुम्ही धन्य आहात. आपलं जीवन सफल झालं आहे. यशोदेच्या सांगण्यावरनं उद्धव ब्राह्ममुहूर्तावर स्नानाला गेला. त्यावेळी गोपी दही मंथन करीत होत्या, श्रीकृष्ण लीलांचं गायन करीत होत्या, कृष्णचरित्र गात होत्या. कृष्ण कीर्तन करणाऱ्या गोपी धन्य आहेत असा विचार उद्धवाच्या मनात आला. त्या क्षणी त्याचा ज्ञानगर्व, अहंकार कमी कमी व्हायला लागला. कृष्ण स्मरण होताच उद्धवाचं हृदय द्रवलं. दहीमंथन केल्यावर सर्व गोपी यशोदेला वंदन करण्याकरता येत असत. त्याप्रमाणे गोपी यशोदेकडे आल्या तर त्यांना समोरनं कृष्णच आला की काय असं वाटलं. पण नंतर त्यांच्या लक्षात आलं, ह्याची आणि कृष्णाची बरोबरी होऊच शकत नाही. नंतर त्यांना कळलं की याला कृष्णाने आपल्याकडं पाठवलेलं आहे आणि हा कृष्णाचा सखा आहे. तेव्हा गोपींना त्याच्याबद्दल थोडं प्रेम वाटायला लागलं. त्या आपापसात बोलायला लागल्या. कृष्ण नाही तर निदान त्याचा सखा तरी आला आणि कृष्णानंच त्याला पाठवलं आहे. हे सर्व जाणून त्या विचारपूस करायला लागल्या. कृष्णाच्या वियोगानं रडत रडत त्या आणखीनच विलाप करायला लागल्या, चौकशी करायला लागल्या. तेव्हा उद्धव सांगतो, गोपीनो रडू नका. मी कृष्णाचा परमसखा उद्धव तुमच्याकरता कृष्णाकडून संदेश घेऊन आलेलो आहे. कृष्णाने आपल्याकरता संदेश पाठवलेला आहे. हे ऐकून गोपी उद्धवाला म्हणतात, आपण सगळे राधेकडे जाऊ, तिथंच तुम्ही आम्हाला कृष्णाचा संदेश सांगा. उद्धवालाही राधेचं दर्शन घ्यायचंच होतं. उद्धव त्यांच्यासह राधेकडे गेला. राधेकडे येऊन कृष्णाच्या वियोगानं सगळ्या गोपी पुन्हा रडायला लागल्या, विलाप करायला लागल्या.
तेव्हा उद्धव त्यांना ज्ञानाच्या चार गोष्टी समजून सांगायला लागला. गोपीनो, रडू नका, भगवान सर्वव्यापी आहेत, त्यांचा कोणाशी वियोग होणं कसं शक्य आहे? ते तर तुमचा आत्मा आहेत, ते तुमच्यापासून दूर असूच शकत नाहीत. तुम्ही त्यांच्या निर्गुण स्वरूपाचं ध्यान करा. गोपी म्हणतात, निर्गुण स्वरूपाचं ध्यान करू, पण पहिलं हे तरी सांगा की ध्यान कशाच्या साहाय्याने केलं जातं? उद्धव म्हणतो, मनानं ध्यान केलं जातं. तेव्हा गोपी म्हणतात, हे बघा उद्धवजी, ते मन तर आमच्यापाशी नाही आहे, कारण त्या काळ्या चोरट्यांनी आमचं मन केव्हाच चोरून नेलेलं आहे. मन एकच होतं आणि ते कृष्णाच्या बरोबर गेलं. आता तुम्ही सांगा, निर्गुणाचं ध्यान करायला दुसरं मन कुठनं आणावं? आणि निर्गुण आहेत तरी कोण? निर्गुण कोणत्या देशाचा वासी आहे? आम्ही तर ह्या हाताने इंद्रियांनी कृष्णाची पूजा करत होतो, सेवा करत होतो, प्रेम करत होतो आणि कृष्णही आपल्या हाताने आमच्या केसात फुले माळत होता आणि कितीही प्रकारे तो प्रेम करत होता. आणि तुम्ही सांगता की आम्ही हे सगळं विसरून अंगाला विभूती लावून डोळे बंद करून ध्यान करत बसावं. उद्धव आणि गोपी राधेकडं पोचल्या तेव्हा उद्धवाला राधेचं दर्शन झालं. राधा कशी होती? राधा गवळण करीते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन. राधा गवळण सुवर्ण चंपक यौवन कांती, हिंदोळत ती मागे पुढती. सुवर्ण चंपक यौवन कांती, हिंदोळत ती मागे पुढती. उजव्या डाव्या झुलत्या हाती, उजव्या डाव्या झुलत्या हाती. कृष्ण कृष्ण ते बोलती कंकण, राधा गवळण करीते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन. राधा गवळण. नाद मुरलीचा पडता कानी, नाद मुरलीचा पडता कानी, बावरली ती गोकुळ हरणी, गोकुळ हरणी. छुम छुम छंदी घुंगुर चरणी, छुम छुम छंदी घुंगुर चरणी. गुण गोविंदी गेले रंगुन, राधा गवळण करीते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन. राधा गवळण.
राधे विणते मंथन चाले, नवल बघाया नवनीत आले. राधे विणते मंथन चाले, नवल बघाया नवनीत आले. ध्यान तियेचे उघडी डोळे, ध्यान तियेचे उघडी डोळे, दृष्टी पुढती देवकी नंदन. राधा गवळण करीते मंथन, अविरत हरीचे मनात चिंतन. राधा गवळण. उद्धवाला पाहून राधेनं आणि सर्व गोपीने उद्धवाचा सत्कार केला आणि विचारलं, उद्धवजी, स्वामीने त्यांच्या मात्या पित्यांना खुशाली कळवण्याकरता आपल्याला इथं पाठवलं आहे असं समजलं. त्यांना आमची आठवण येते का हो? मात्या पित्यांच्या खेरीज इतरांबरोबर जे प्रेम केलं जातं ते स्वार्थासाठीच असतं. धन संपलेल्या पुरुषाला गणिका, रक्षण करू न शकणाऱ्या राजाला प्रजा, शिक्षण पूर्ण झाल्यावर विद्यार्थी गुरुला आणि दक्षिणा मिळाली की भटजी यजमानाला सोडून जातात. तसंच पक्षी फळे नसलेल्या झाडाला, भोजन झाल्यावर अतिथी गृहस्थाला, पशु जळलेल्या जंगलाला, जार पुरुष उपभोगानंतर स्त्रीला सोडून जातो. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण आम्हाला सोडून गेले. गोपींचं तन मन वाणी कृष्णामध्येच एकरूप झालेली होती. त्यामुळे त्या लोकव्यवहार सोडून, संकोच सोडून रडायला लागल्या. तेव्हा उद्धव सगळ्यांना सांगतो, गोपीनो, तुम्ही ज्याला कन्हैया कान्हा म्हणता ते आता मथुरानाथ झालेले आहेत. त्यांना खूप महत्वाची कामे असतात म्हणून ते आलेले नाहीत. पण तुम्ही त्यांच्यासाठी दुःख करू नका, कारण ते सर्वांचेच आहेत. गोपीनो, दुःख विसरा. श्रीकृष्ण निर्गुण निराकार परब्रह्म आहे. दान, व्रत, तप आणि जपानं त्यांची भक्ती करा, म्हणजे तुमचं दुःख कमी होईल. मग तुम्हाला मथुरानाथ कृष्णांची आठवण येणार नाही. हे ऐकून लाजवंती म्हणाली, मथुरानाथ श्रीकृष्ण? लोक त्यांना काही म्हणू देत, मला तरी इथंच कन्हैया भेटतो. काल संध्याकाळी यमुनेवर पाणी आणायला गेले ते. अंधार पडला होता, त्यामुळे भीती वाटायला लागली. तेवढ्यात कान्हा आला. दोघा मी बोलत बोलत यमुनेवर गेलो. त्यांनी भरलेली घागर माझ्या डोक्यावर ठेवली आणि मग घराकडे येताना तो म्हणाला, अगं अशी अंधारात कधी एकटी जाऊ नकोस, मला हाक मार, मी लगेच येईन. मी त्याचं बोलणं, त्याचं रूप कधीच विसरू शकत नाही. तो भेटला नाही तर मला चैनच पडत नाही. विशाखा म्हणाली, मला तर कान्हाला विसरणं शक्यच नाही. उलट त्याची सतत आठवण मला येते. काल पाणी भरायला विहिरीवर गेले, तेवढ्यात बासरीचे सूर कानी पडले. मी इकडं तिकडं पाहिलं तर कान्हा झाडावर बासरी वाजवत बसलेला होता. बासरीच्या सुराने माझं देहभान हरपलं. मी वेडी झाले. कळशीला दोरीचा फास अडकवण्याऐवजी मी माझ्या मुलाच्याच गळ्यात फास अडकवला आणि त्याला विहिरीत सोडलं. कान्हानं झाडावरनं ते बघितलं, क्षणात त्याने विहिरीत उडी मारली आणि बाळाला वर काढलं. कान्हा मला खूप रागवला, अगं नीट लक्ष देऊन काम कर ना. मग त्याने आम्हाला दोघांना घरी पोहोचवलं आणि तो नंतर परत गेला. सांगा बरं, मी कान्हाला विसरणार कशी? आमचं बाळ आहे ते केवळ कान्हामुळेच आहे. सुनंदा म्हणली, अहो उद्धवजी, कृष्ण काय मथुरेतच आहेत? तो आम्हाला इथं नेहमीच दिसतो, ठाई ठाई दिसतो. तो बघा कदंबावर बासरी वाजत बसलेला आहे, तुम्हाला दिसला का? बासरीचा सूर तरी ऐकू आला का? खरोखर तुम्हाला उद्धवजी कृष्ण समजलाच नाही म्हणून तुम्ही इथं आलात. त्याला तुम्ही निर्गुण निराकार म्हणता, पण तो इथं ठाई ठाई सगळ्यांना भेटतोय, दिसतोय. उद्धव विचार करायला लागला. मोठे मोठे संत महात्मा संसार विसरण्याचा प्रयत्न करतात, तरीही ते संसार विसरू शकत नाहीत. इथं मात्र गोपी प्रयत्न करून सुद्धा संसार आठवू शकत नाहीत. राधेला श्रीकृष्ण भेटल्याचं स्मरण आलं आणि त्याचवेळी एक भ्रमर गुणगुणत तिच्याजवळ आला. ते पाहून तिला वाटलं की प्रियतमानं आपला दूत म्हणून मनधरणी करण्याकरताच या भ्रमराला माझ्याकडं पाठवलेलं आहे. म्हणून ती भ्रमराला जे म्हणाली ते भ्रमरगीत म्हणून प्रसिद्ध आहे. आतापर्यंत आपल्याला भागवतात दशमस्कंदामध्ये वेणुगीत, गोपीगीत, युगलगीत आणि भ्रमरगीत ऐकायला मिळालं. गोपींना घरातनं वनामध्ये श्रीकृष्ण वेणू वाजवताना दिसतात, पण श्रीकृष्ण जवळ नाहीत. तेव्हा जो विरह होतो तो प्रत्यक्ष विरह वेणुगीतानं प्रकट होतो. त्यानंतर रासलीलेच्या वेळी श्रीकृष्ण एकदम दिसेनासे झाले, अंतर्धान पावले. खरं म्हणजे श्रीकृष्ण तिथंच होते, पण गोपींच्या डोळ्यावर उघडझाप करताना खाली आलेल्या पापण्यांनी क्षणभर श्रीकृष्ण दिसले नाहीत. तो पलकांतर विरह गोपीगीतद्वारे प्रकट झाला. त्यानंतर श्रीकृष्ण गाई वासरं घेऊन वनात जायला लागल्या. तेव्हा गोपी आपल्याला आता संध्याकाळपर्यंत श्रीकृष्णाचं दर्शन होणार नाही म्हणून दुःखी होऊन त्यांना जो विरह होई त्याला वनांतर विरह असं म्हणतात, तो युगलगीताद्वारे प्रकट झाला आहे. त्यानंतर गोकुळ सोडून मथुरेला श्रीकृष्ण गेले, देशांतर करून गेले, त्यामुळे त्यांना अत्यंत तीव्र विरह झाला. तो देशांतर विरह आहे, तो भ्रमरगीतानं प्रकट झाला आहे. भ्रमरगीतामध्ये 10 श्लोक आहेत. हे प्रत्यक्ष राधाराणीनं म्हणलेले आहेत. श्री राधा आणि श्रीकृष्णांचा विवाह झाला असं जरी भागवतात म्हणलेलं नाही तरी गर्गसंहिता आणि ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मदेवांनी राधाकृष्णांचा विवाह लावून दिल्याचं वर्णन आहे. शुकदेव भागवतामध्ये श्री राधेचं नाव कुठेही घेत नसले तरी तिची उपस्थिती तसंच तिचं पत्नीपद दुसऱ्या तऱ्हेनं दर्शवतात. त्यासाठी हे भ्रमरगीत राधेनंच म्हणलेलं आहे हे सांगितलेलं आहे. भ्रमरगीतामध्ये आर्यपुत्र सध्या मथुरेत आहेत ना असं विचारणारी गोपी म्हणजेच राधा आहे. भारतीय संस्कृतीमध्ये पूर्वी स्त्रिया आपल्या पतींना नाव घेऊन बोलवत नसत, तर आर्यपुत्र म्हणत असत. जी गोपी श्रीकृष्णांना आर्यपुत्र म्हणते ती दुसरी कोण असणार? तीच राधाराणी आहे. भ्रमरगीत म्हणजे भ्रमात टाकणारे जे गीत आहे ते. भ्रमरामुळं ज्ञानी उद्धव सुद्धा भ्रमित झाला. त्याला लक्षातच येईना की ही गोपी कुणाला दूषण देत आहे. काळा भ्रमर, काळा कृष्ण, पण तसाच काळा उद्धवही आहे. गोपींचं हे तिरकस बोलणं भ्रमराला आहे की उद्धवाला आहे असा भ्रम उद्धवाला झाला आणि एकदम म्हटलं का हे कृष्णालाच बोलतायत. गोपी तर केवळ कृष्णाचीच चर्चा करतात, त्यांना दुसरा विषयच नाही. शिवाय राजस्थानी भाषेत भवरजी म्हणजे पती, तेव्हा या गोपीनं हे भ्रमरगीत आपल्या पतीसाठीच म्हणलं आहे असं वाटून उद्धव भ्रमात पडला आहे. हे भ्रमरगीत नाही तर मानगीत आहे. श्री राधेला रुसवा आलेला आहे म्हणून ज्ञानी उद्धवानं गोपींशी ज्ञानाचा आधार घेऊन संवाद केलेला नाही. गोपी प्रेममूर्ती आहेत, त्यामुळं हा ज्ञान आणि प्रेम यांचा संवाद आहे. सूरदासांनी आणि नंददासांनी भागवतातील ह्या 10 श्लोकी भ्रमरगीताचा आधार घेऊन खूप मोठं भ्रमरगीत रचलेलं आहे.
मधुप म्हणजे जो फुलांमधील परागाचं रसपान करतो तो भ्रमर. गोकुळातील गोपी, वेली, फुले यांच्या आदरसुधाचं जो रसपान करतो तो श्रीकृष्ण. अशी कल्पना भ्रमरगीतमध्ये केलेली आहे. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.